नाही अहो, आम्हाला काही विश्वास दाखवा, आम्हाला भीती नाही, ह्या लोकांना तर भीती लागणार ना तुमच्या.
करेक्ट करेक्ट.
त्यांची भीती पोलिसांनी दूर केली पाहिजे, आम्ही दूर करून काय होणार? किंवा तुमच्या एक प्रतिनिधी पोलिसांचं या ना, ह्या प्रकरणात तपास करणाऱ्या.
मी आर एस एसच्या ड्रेसवर एका मुस्लिम व्यक्तीला मारलं, त्या घरच्या महिलांना मारलं आणि त्याला असं मारलं की तो दहा दिवस कोमामध्ये होता. आज देवाच्या कृपेने तब्येत चांगली आहे, परंतु त्याचा एक हात आणि एक पाय हा लकवा मारला गेला. आज हे बांद्यामध्ये सरफराजच्या बाबतीत घडलं. एक नवीन पॅटर्न इथल्या पोलिसांनी विकसित केलेला आहे. एकतर ते गुन्हे दाखल करत नाही, खूप प्रेशर केला तर गुन्हे दाखल करतात, पण ते कोणावर कारवाई करत नाही, कोणाला अटकच करत नाही.
किधर से आएंगे? नहीं नहीं, खाने वाले नहीं, खाना बोले हमारे में नहीं होता सिटी में।
जाऊन आमची कमिटी, चार कार्यकर्ते आम्ही जातो, त्यामध्ये वकील असतात, सामाजिक कार्यकर्ते असतात, ज्यांनी बरीच वर्ष काम केलेली आहे सलोख्यावर. आम्ही जातो आणि तिथल्या गोष्टीचं एक सत्य नक्की घडलंय काय ते विचार करतो. तर मित्रांनो, आम्ही जळगावला गेलो, तिथं सलमान पठाणची हत्या करण्यात आली. तो गावाच्या गणपती मंडळाचा अध्यक्ष होता.
भारी हा मोबाईल.
वीस वर्ष तो म्हणजे.
माझा इथलं माडीवर आहे.
आणि हे जे आम्ही सगळ्याकडे जे फॅक्ट फाइंडिंग करतो आहे, त्याचे जे रिपोर्ट्स आहेत ते रिपोर्ट्स आम्ही बनवतो आहेत.
हा मी हे देऊ शकतो तुला. वर माडीवर आहे, जरा हाक मार.
नक्की त्यातनं घडतंय काय ते आम्ही बघणार आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये या प्रश्नावर एक मोठं जनआंदोलन महाराष्ट्रामध्ये, कारण फक्त मुस्लिम मारत नाहीयेत, मातंग समाजाचे, शेड्यूल कास्ट समाजाचे पण व्यक्ती खूप मारले जात आहेत या हिंदुत्ववाद्यांकडनं. फक्त मुस्लिम आता असं नाहीये, कारण जो जो गरीब समाज आहे, जो जो गरीब अडचण अडचणीचा आहे, जो जो कार्यकर्ता, त्याला ते मारतायत. फक्त मुस्लिम तर दाखवतायत, परंतु दलित समाज, मातंग समाज यांचे पण हत्या मोठ्या प्रमाणात घडत आहेत. या सर्व.
तरुण युवक होता आणि फुलांचा त्याचं पारंपरिक वडिलांचं दुकान होतं. जास्त फुलं ही हिंदू धर्मासाठीच जात होती देवस्थानाला. अशा वेळेला आफताबने एकोणतीस तारखेला जेव्हा आत्महत्या केली दुर्दैवी पहाटे, त्याच्या अगोदर त्यांनी व्हिडिओ बनवला. महत्वाचा मुद्दा हा आहे. आता व्हिडिओ ज्यांची नावं घेतली पाच लोकांची, त्या पाचही लोक आज तेरा चौदा दिवस झाले ते बांद्यात मोकाट फिरतायत. मग पोलीस प्रशासन असेल तर ते काय करताय? ते मोकाट कसे फिरतायत? मेसेज काय जातोय समाजात की त्या लोकांना पोलीसही हात लावू शकत नाहीत. हा धोकादायक आहे मेसेज. हे तात्काळ थांबलं पाहिजे. हे आमच्या जिल्ह्याची संस्कृती नाही. धन्यवाद.